नमस्कार, Ujwala Kitchen Katta मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला करायचा आहे दहीवडा. त्यासाठी हे बघा, ही डाळ, उडीद डाळ मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, ती आता मी धुवून घेते. हे बघा, आता धुवून घेतली आहे. मिक्सरमध्ये त्याची बारीक मऊ अशी स्मूथ अशी पेस्ट करून घेते. हे बघा, थोडी थोडी घालून, पाणी अजिबात घालायचं नाहीये त्याच्यामध्ये. जेवढी बारीक करता येईल बिना पाण्याची तेवढी करू करून घ्यायची. हे बघा, मी बारीक करून घेतलं आहे. हे काढून घेऊ आपण मोठ्या भांड्यात. जरा मोठ्या भांड्यातच घ्यायचं म्हणजे आपल्याला फेटायला जरा बरं होतं. हे बघा, किती मऊसूत झालेली आहे. आता उरलेलेही मी अजून करून घेते. उरलेले डाळे बारीक करून घेते. हे बघा, आपली आता डाळ वाटून झालेली आहे. आता आपण पहिली चटणी करून घेऊया. आपण आता हिरवी चटणी करून घेणार आहे वड्यांसाठी. त्यासाठी बघा, दोन मिरच्या घालायच्या, लसूण घालायचा, कोथिंबीर घालायची, पुदिन्याचं पानं घालायची नऊ दहा, थोडंसं मीठ घालायचं, चवीनुसार मीठ घालायचंय, चवीनुसार मीठ घालायचंय, अर्धा चमचा साखर घालायची आहे, लिंबू पिळायचं त्यामध्ये. लिंबू पिळलं म्हणजे ना काळी पडत नाहीये चटणी. त्यात दोन चमचे दही घालायचे.
थोडंसं थंड पाणी घालायचंय आणि मिक्सरमध्ये फिरून घेऊया आपण आता ही चटणी. हे बघा, चटणी आपली तयार झाली आहे. वाटीत काढून घेते मी. चटणी तयार. हे बघा, दही आपण आता चांगलं फेटून घेऊया. मऊसूद झालं पाहिजे असं प्लेन. त्याच्यात थोडं मीठ घालूया. त्याच्यात थोडं मी सैंधव मीठ घातलंय. थोडी साखर घालायची, साखर घालायची त्याच्यात. हे बघा, चटणी चटणी तयार आहे. आपलं हे दही तयार आहे. आता वड्याचे वडे करू आपण. हे बघा, हे पीठ आपण कढई गरम करण्यासाठी ठेवूया. त्यात तेल घालू. आता या पिठामध्ये मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचंय. आणि हे चांगलं पाच चार पाच मिनिटं फेटून घ्यायचंय, असं हातानेच करून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित होतंय.
फेटलं ना असं मऊसूद हलकं पीठ होतं, वडे पण व्यवस्थित पडतात. चांगलं चार पाच मिनिट फेटून घ्यायचे ते. हे बघा पाच सहा मिनटं झालेले आपल्याला, चार पाच पाच मिनटं तरी झाले असतील फेटून. आता हे आपलं झाले का नाही फेटून व्यवस्थित पीठ ते चेक करायचं. कसं पाण्यात गोळा टाकला तो लगेच वर आला ना तर म्हणायचं व्यवस्थित झालंय. हे बघा लगेच वरती आला, आपलं झालेलं आहे फेटून, झालंय व्यवस्थित आपलं आता. हे बघा आपण आता वडे तळून घेऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर सबस्क्राईब करा. अजून तेल काही व्यवस्थित तापले नाही आहे, खूप मोठे मोठे नाही घालायचे आणि खूप बारीक पण नाही घालायचे आणि जास्त नाही घालायचे, मोकळे ढकळे तळले गेले पाहिजे. आता दुसरी साईड करून घेऊया.
बघा आता कलर चेंज व्हायला लागलाय, चांगले तांबूस होईपर्यंत तळून घ्यायचे, खरपूस झाले पाहिजे असे. हे बघा आपले वडे तळून झाले. बघा कसा छान कलर आलाय. आता डायरेक्ट काढले की आपण हे जे पाणी केले त्यात टाकायचे. आता ही वड्यांची बॅच, आता दुसरी वड्यांची बॅच सोडून घेऊया आपण. आता सगळे वडे मी असेच तळून घेते. हे बघा आपले आता सर्व वडे तळून झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि वडे काढून घेते. हे बघा सगळे वडे आपले तळून झालेले आहेत. आता ते पाण्यात टाक ठेवले होते आपण. असे वडे आल्हाद पाण्यातून पाणी पिळून काढायचं त्यातला आल्हाद असं.
हे बघा,
तर पुणे रॅश ड्रायव्हिंग प्रकरणामध्ये शंभर सीसीटीव्हींची तपासणी करण्यात आलेली आहे.
पण सगळे वडे असे करून घेऊया.
ही कार फिरवतीये का असा सुद्धा प्रश्न विचारला जातोय. गुन्हे शाखेच्या हाती अनेक धागे देखील लागण्याची शक्यता आहे.
हे बघा,
कोझी क्लब, कोझी पब, त्यासोबतच ब्लॅक हॉटेल आणि अपघात
त्यावर आपण आता दही घालून घेऊया.
तर पुणे रॅश ड्रायव्हिंग प्रकरणाला एक आठवडा उलटला तरी नवीन धडपडी मात्र समोर येते. आता अल्पवयीन आरोपींच्या आजोबांना देखील अटक केल्यानं एका घरातल्या तिघांना घरदार सापडले. आरोपीला वाचवण्यासाठी वडील आणि आजोबांनी केलेले धक्कादायक बचाव बघा आपण समोर येतोय. पाहूयात या संदर्भातला हा खास.
बघा, त्यावर आता चटणी घालून घेऊया. त्यावर चाट मसाला भरपूर आहे, सोहानाचा चाट मसाला आहे.
पुणे अपघात प्रकरणात तिसरी अटक झाली. आरोपीचे आजोबा सुनील बेड्या ठोकल्या.
आपले वडे तयार.
आरोपीचे वडील
हे बघा, आपले वडे तयार झालेले आहेत, किती छान असे दिसतात.
ड्रायव्हर गंगाराम पुजारी याचं अपहरण करून.